ते थांबलेच वाटतं भास्कर चव्हाण. हो.
जय शिवराय मित्र, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गावाला आल्याच्या नंतर सर्व काही जे जे नॅचरल आणि चांगलं फूड आपल्याला भेटतं, चांगली मच्छी भेटते, चांगलं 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 जे खरं खऱ्या प्रकारे जे खायला भेटतं ते आमच्या गावाला भेटतं. आणि अशाच एका आपण आज मळ्याला भेट देणार देणार आहोत, विशाल तिरलोटकर यांच्या मळ्याला भेट देणार आहोत. आणि तो मळा जवळजवळ ते पंधरा वर्षापासून हा व्यवसाय कर करतायत. तर आपण बघूया हा कशा प्रकारे तो मळा केला जातो आणि त्या मळ्याची कशा प्रकारे निगा राखली जाते आणि तो माल कुठे कुठ कुठपर्यंत तो एक्सपोर्ट करत असतो ते आपण या संपूर्ण व्हिडिओमधून बघा बघूया. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला मित्रांनो, चाललो आहे आम्ही. माझ्याबरोबर आहे आमचा केशवदादा आहे आणि आमचे दुसरे यूट्यूबर्स आहेत आशिष व्लॉग असं त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. नक्की बघा, खरोखर चांगले चांगले व्हिडिओ आमच्या गावचे, मुंबईचे सर्व चांगले चांगले व्हिडिओ असतात त्याच्या त्यांच्या या ब्लॉगवरती. नक्की बघा आणि सबस्क्राईब करा आपल्या मित्राला. तर मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही कोलंबी घ्यायला, म्हणजे चिंगळा घ्यायला, आमच्या आमच्या गावच्या भाषेत सांगायची तर. केशवदादाने सकाळी सकाळीच एक निरोप पाठवला घरी, आमच्या सोन्याने पण एक निरोप पाठवला की चिंगळा आलेली आहेत आणि फ्रेश. गावच्या ठिकाणी सर्व जो माल भेटतो, जे खायला भेटतं ते एकदम फ्रेश भेटतं. आम्ही चाललो आहे, जवळ तीनशे साडेतीनशे रुपये काहीतरी किलो आहेत, पण साडे साडेतीनशे रुपये किलोमध्ये जर तेच माल फ्रेश माल जर आपण मुंबईच्या ठिकाणी कुठल्या बाजारामध्ये घ्यायला गेलो तर मित्रांनो सहाशे सातशे किंवा बाराशेच्या खाली तुम्हाला भेटणार नाही. पण गावच्या ठिकाणी अशी सामान्य मान माणसाची लूटमार होत नाही. ज्या रेटने आणि ज्याला ज्याच्या खिशाला परवडेल अशा ह्यानेच हे सर्व देतात, है ना केशवदा?
हो हो.
केशवदादाने अगोदर पण घेतलेले त्यांच्याकडे, त्यामुळे त्याला सर्व माहिती आहे <laughs> आणि संबंध पण चांगले आहेत, म्हणजे एक हां.
आणि त्यांचा संबंध पण चांगले आहेत ना, घरगुती संबंध आहे.
चला जाऊया आपण.
काय?
मित्रांनो चला, राघववाडी जातोय आम्ही चिंगळा आणायला. आमच्या देवाचे गोठणे गावामध्ये राघववाडी ही एक वाडी आहे आणि तिथे दिलीप तिरलोटकर यांचा मळा आहे. त्या मळ्यामध्ये आम्ही चाललोय चिंगळा आणण्यासाठी.
म्हणजे ते थांबलेच वाटतं भास्कर सर. होय. तिथे सत्रे बसायचे त्यासाठी.
नव नवमीचं किती वाजता पाणी हो? दहा एक वाजता, रात्री दहा एक वाजता.
हा.
मित्र आपण आलेलो आहोत आज विशाल तिरलोटकर यांच्या कोलंबी पालन व्यवसायावरती आणि फ्रेश कोलंबी कशी काढतात ते आपण दाखवतो तुम्हाला. आणि हे पूर्ण तलाव आहे, या तलावामध्ये कोलंबी आहे. हा त्यांनी पाक घेतलाय आणि पाक फेकून
पडलाच नाही.
बघू शकता एका पागामध्ये हे किती कोलंबी आलेली आहेत.
पडलं नाही. हॅलो हॅलो हॅलो, हा बोल. अं, हा हो चालेल चालेल, द्यायला सांगतो. हो ठीक. हम्म.
हे बघ शिवणे, हे बघ, हे बघ आले शिवणे, शिवणे मंडळी आली बघ आमची. मित्रांनो आपण आलेलो आहोत फ्रेश कोलंबी घेण्यासाठी. म्हणजे आता पुन्हा एकदा पाक टाकतायत. दिलीप तिरलोटकर आहेत, काका आहे. काका किती वर्षापासून आहे हा मळा?
हो, आता जवळजवळ दहा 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 पंधरा वर्ष आली.
पंधरा वर्ष, म्हणजे पंधरा वर्षापासून हा व्यवसाय सुरू आहे. आणि हे कोलंबी तुमची लोकलमध्येच जाते की
नाही, मार्केट बाहेर.
बाहेर एक्स एक्सपोर्ट पण होतात?
होय.
अच्छा, पुन्हा एकदा पाक टाकला आहे, बघूया आताच्या पाकमध्ये किती येत आहेत. पाक टाकल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही कोलंबी मोठ्या प्रमाणावरती आहे इथे, त्याच्यामुळे ते उडते वेळी पण आपल्याला दिसते बघा.
तिथवर शिजात कोण जाते तुझी तोपर्यंत शिजात.
मित्रांनो बघू शकता एका एक जो पाक टाकला ते एका पाकमध्ये हे एवढी कोलंबी आलेली आहेत. पाक व्यवस्थित पडला नव्हता तरी पण बघू शकता एवढी कोलंबी आलेली आहेत. मित्रांनो बघू शकता हा मळा आहे, जवळजवळ दोन ते सव्वा दोन एकरमध्ये हा संपूर्ण मळा मळा बसवलेला आहे आणि या मळ्यामध्ये हे कोलंबी पालन पालनचा व्यवसाय आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पुढे हे जे पाणी उडत आहे ते पा त्यांना ऑक्सिजनसाठी ते लावलेलं आहे. या ठिकाणी दोन, एक, दोन आणि हे तिसरं, तीन ऑक्सि ऑक्सिजन लावलेले आहेत. आणि या संपूर्ण मळ्यामध्ये ते हे जे कोलंबी पालनचा व्यवसाय आहे, व्यवसाय करून आपल्या गावामध्ये किंवा इतरत्र मार्केटमध्ये ही कोलंबी पोचवत असतात. तर मित्रांनो आपण जो मळा बघितला आहे ते मळ्याचे मालक आहेत हे विशाल तिरलोटकर. तर दादा किती वर्षापासून हा मळा तुमचा इथे आहे?
हा तर जरी पंधरा वर्ष झाले आम्हाला इथे चालू.
पंधरा वर्ष.
हो.
आणि दर महिन्याला किती टर्न टर्न ओव्हर होते या मळ्यातून कोलंबी?
अं, हे कसं चार महिन्याचं क्रॉप असतं. चार महिन्यामध्ये पाच टन सहा टन मटेरियल निघतं.
हां, चार महिन्यामध्ये पाच टन सहा टन.
हो, सहा टन हो.
आणि हा लोकलमध्ये तुम्ही एक्स हे करता की बाहेर एक्सपोर्ट?
नाही, कंपनीला एक्सपोर्टला जास्त, लोकलला क्वचित, म्हणजे सण म्हणजे गावाला कोण असेल तर जास्त फक्त सणांनाच, गणपती, शिगमा त्या टायमाला फक्त लोकलला, बाकी सर्व कंपनी घेऊन जातो माल.
एक्स अच्छा, म्हणजे आप कंपनी म्हणजे कुठे आपल्या गाव आप अ, कुठल्या कुठल्या ह्याला जाते ब- बाहेर?
गोव्याला, गोवा, मुंबई, ते एक्सपोर्टवालेत ना त्या घेऊन जातात सर्व माल.
गो गोवा. अच्छा. ओके. आणि ह्या ह्याच्या संपूर्ण मळ्याची तुम्ही अ, क- कशा प्रकारे सर्व हे करताय, निगा वगैरे घेताय, काळजी कशी घेताय?
तो ॲक्च्युली सर्व अं, कामगार असतात आमच्या इकडे, दोन तीन कामगार लागतात कंटिन्यू.
हां.
आणि हे लाईटीवर सर्व मेन असते इकडे, म्हणजे त्याच्यासाठी ऑक्सिजनचं सर्व हे असतं यांच्यावर. आणि फीड बीड वापरतात, मेडिसिन असतात त्याच्यामध्ये.
अच्छा.
हां,
आणि बाकी म्हणजे कसं म्हणजे का- काही काही वेळेस असते ती पान मांजरं वगैरे काय बोलतात ना, तो एक प्रकार.
हो, त्याच्यासाठी आम्ही झाई लावून ठेवतो रात्रीची साईटून, बांधाच्या सर्व साईटून झाई लावलेली असते.
अच्छा. हां. आणि अ, हे जे आहेत ना, अ, तुम्ही अ, हा जो मा- माल असतो तो कुठून ॲक्च्युली कसा कसा काय हे करता तुम्ही, कुठून मागवता वगैरे?
हो, आंध्रावरून येतो.
कुठून?
आंध्रा आंध्रा हो, आंध्रा प्रदेश.
आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशहून येतो म्हणजे एक, अ, के- केवढ्या केवढ्या साईजचे असतात ते जरा?
पीस येतात एकदम छोटे. हे सेवन पी एलचे असतात, सेवन ते एट पी एल, एकदम छोटे, म्हणजे तुम्ही मोजू पण शकत नाही एवढे, एकदम
अच्छा, म्हणजे बारीक बारीक.
किडा असतो ना किडा.
बारीक. हां, सेवन ते एट पी एलमध्ये असतात ते.
अच्छा. ओके. आणि समजा बाय चान्स आपल्याला काय इकडे मळ्यामध्ये तुम्ही ते अ, म- छोटे पीस असतात ते टाकलात, त्याच्यानंतर काय समजा अ, कशा प्रक अ, काही कारणास्तव म्हणजे अ, नुकसान वगैरे झालं तर आपल्याकडे त्याची नुकसान भरपाई वगैरे भेटते आपल्या ह्याच्यातून की कसं काय स्वतः?
हो, नाही नाही, आपल्या इकडे नाही सध्या, तर आपल्या इकडे चालू नाही केलं अजून.
हां.
अं, गुजरातला चालू आहे. हा, गुजरातवरून आपल्या इकडे नाही आहे, नाही कोण, म्हणजे कमी फार्मर आहेत ना या साईडला, आणि कसं युनियन नाही त्यांची, त्याच्यामुळे एवढं हे नाही चालू आहे.
गुजरातला चालू आहे म्हणजे आपल्या आपल्या या कोकणामध्ये म्हणजे इकडे तरी आपल्या खेडेगावामध्ये तरी नाही आहे. अच्छा. ओके. धन्यवाद दादा तुझ्या या अ, संपूर्ण व्यवसायाला आणि गणपतीच्या आशीर्वादाने, गणपतीच्या कृपेने तुमचा हा सगळा व्यवसाय चांगला व्यवस्थित चालू दे हीच इच्छा.
Thank you. हो, thank you.
मित्रांनो, आपण बघितलात, आपण आताच अ, या अ, म- मळ्याचे मालक विशाल तिरलोटकर आहेत, त्यांचे आपण त्यांच्याकडे आपण आता बोललो आहे. त्यांनी अ, बोलताना स्पष्ट सांगितले की आपल्या ह्या मळ्यामध्ये बायचान्स कधी अ, नुकसान वगैरे झाली तर कुठल्याही प्रकारची भरपाई अ, इथे भेटत नाही. परंतु हा कोकणी माणूस आहे, कोकणी मा माणूस कधीही नुकसान नुकसान झाली तर रडत बसत नाही. तर आपला जो व्यवसाय आहे, आपला जो अ, जो जो काही छोटा मोठा धंदा आहे तो आपल्या जिद्दीवरती पुन्हा उभा करत असतो आणि ही जिद्द ह्या कोक कोकणी माणसामध्ये आहे. म्हणून आज कोकणी माणूस अ, अ, कुठल्याही संकटाला सामोरे जाण्यासाठी तयार अस तया तयार असतो. नाहीतर आपण बघितलं असाल की कुठलाही व्यवसाय अ, किंवा धंदा आपला बंद पडला की त्याचा त्याची भरपाई मागण्यासाठी अ, सरकारकडे हात पस पसरवत असतात. परंतु आपला आमच्या या गावचा, खेडेगावचा आमचा कोकणी माणूस आहे, अशा भानगडीत कधी पडत नाही. तो स्वतःच्या हिमतीवरती आणि स्वतःच्या ताकदीवरती हा सगळा आपला व्यवसाय पुरा करत असतो आणि अ, स्वतःच्या ताकदीवरती हा सव- अ, सर्व व्यवसाय बनवत असतो.
हा, तुमचेच पाहिजे तीन किलो.
मित्रांनो बघू शकता या अ, या ठिकाणी आमच्या अ, आता जे मुंबईकडून चाकरमणी आलेले आहेत लोकल, ते पण अ, सर्व इथे हे अ, कोलंबी घेण्यासाठी आलेले आहेत.
हा, तीन किलो तीन अजून दोन किलो. हा, दोन अजून तीन किलो दीड किलो अजून अर्धा किलो कर.
आपण बघूया त्यांना विचारूया कुठले आहे. हे आमचं देवाचे गोठणे गाव आहे आणि अजून पण बाहेरच्या गावातून पण अ, माणसं आलेली आहेत.
दीड किलो, साडेतीन किलो कर. हॅलो
इकडे दिसते भोवड आहेत, आदेश आदेश भोवड.
हॅलो, निघाले निघाले ते
आमचे क्रि क्रिकेटर आहे कृष्णा कृष्णादादा आरेकर, हे पण अ, शिवण्यामधून आले आहेत.
आमचे.
म्हणजे बाहेरच्या बाहेरच्या गावातून पण अ, या ठिकाणी कोलंबी घेण्यासाठी येतात.
हो, चालेल चालेल. ते गेले, केशव दादा गेले.
दादा तू कुठून आलास?
हा, हो चालेल.
हा, पोकलेवाडी. म्हणजे इकडचे आजूबाजूच्या वाडी अ, गावातले किंवा वाडीतले आहेत ते पण या ठिकाणी अ, कोलंबी घेण्यासाठी अ, येतात.
यांची साडेतीन ना? हो, साडेतीन.
मुंबईकरीन बसली आहे. हो, इकडे मुंबईकर आहे, उघडोचे उघडो हा बघा. आणि यांच्याच वाडीत आपण आलो आहे आज. अरे बघा आमचे तिर्लटकर पण इकडे बसले आहेत. हे गणपतीला गणपतीसमोर डोकं लावून म्हणजे तपश्चर्याला बसलेलं दिसतंय इकडे. होय, आमचा गणपती तपश्चर्या चालू आहे. तपश्चर्या भंग नाही करू शकत. इकडे इकडे कोण नाही. बाप रे बाप रे बाप, हे बघा सगळे महिला मंडळाचा पूर्ण ठीक आहे.
ते व्हिडिओ बनवत आहे.
आयुष्य बा ये मुंबईकरणी काय मग, हे बघा काय चाललंय, काय काय शिजतंय?
काय नाही, पाणी कापताय.
हा, अच्छा, हे बघा, हा बघा एक.
मच्छी बिच्छी काय नाही. आहे एक वेज.
अच्छा, बाकी काय आज काय स्पेशल काय बनवलंय आज गणपती?
स्पेशल अजून काय नाही.
हा,
फुलके बनवलेत, बाकी काय नाही.
काय काय बनवलंय?
फुलके बनवलंय, टोमॅटोचं सार बनवलंय, बाकी काय नाही.
फुलके आणि टोमॅटोचं सार.
हं.
मग काल काय ना, काल नैवेद्य काय होता? मोदक बिदक बनवलात की नाही मोठे मोठे?
मोदक, मोदक आणि काय करंजा आणि वा वाटाणा बटाटे आणि तेवढं.
अच्छा, अरे वा. किती दिवस आहे गणपती?
पाच दिवस.
हा, पाच दिवस.
पाच.
अच्छा, ठीक आहे, चला मग.
म्हणजे तुम्ही ह्याच करा.